हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण शिजवलेल्या स्वीट कॉर्न पासून सूप तयार करून घेऊ. आता हे मिक्सरमधून काढायचं. ह्याच्यामध्ये हिरवी मिरच्या, एक हिरवी मिरची टाकायची, एक कांद्याचा तुकडा टाकायचा, दोन लसणाच्या पाकळ्या टाकायच्या, आता थोडा पुदिना टाकायचा, थोडी कोथिंबीर टाकायची, अद्रक टाकायची. हे सगळं मिक्सरमधून काढायचं आणि कां कांदा कच्चा टाकायचा, फक्त एक फूट टाकायची. आणि परत मग हे मिक्सरमधून काढून ह्याच्यामध्ये थोडं गव्हाचं पीठ टाकायचं. तुम्हाला टाकायचं असेल तर कॉर्नफ्लॉवर टाका. मी गव्हाचं पीठ टाकल्यावर खूप पौष्टिक असते. पाहिजे असेल तर गव्हाचं पीठ तुम्ही चीजमध्ये, लोणीमध्ये, ब बटरमध्ये, तुपामध्ये, कशामध्ये पण भाजून टाकू शकता. आता हे मिक्सरमधून काढणार आहे मी आणि परत ह्याचं सूप तयार करणार आहे. आता मी ह्याच्यामध्ये लोणी टाकले. तो काय दोन मिक्सरमधून तयार केले, लोणी टाकले. आता ह्याच्यामध्ये मी हिंग टाकते. चिमूटभर हिंग टाकायचा आहे, जास्त नाही टाकायचं. तुमच्याकडे लिंबू असलं तर लिंबू टाका, नाही तर लिंबू सत्व टाका. थोडंच हिंग टाकले. आता ह्याच्याबरोबर मी थोडं जे गव्हाचं पीठ भाजून घेते. भाजून घ्या, नाही तर तसंच टाका, ते बी चालते बरं का. तसं बी टाकल्याला चालते मिक्सरमधून. आणि असं भाजून घेतलं तर खूप छान लागतं ते खायला. ह्याच्यामध्ये जिरे मोहरी काही टाकलं नाही मी, वरून दळलेला जिरा टाकला. इंडक्शन कमी केलं होतं, आता जास्त केलं. छान भाजून घ्यायचं, पौष्टिक लागतंय. कॉर्नफ्लॉवर टाकूच नका, ते कधी तयार केलेलं असते काय माहिती. आपण पौष्टिक पौष्टिक म्हणून त्यांच्या कोणत्याही वस्तू खातो, पण ते कधी तयार केलेलं असते काय माहीत नसतं. त्या ह्याच्यामध्ये हे काही टाकते. ह्याच्यामध्ये कांदा टाकलाय, लसूण टाकलाय, हिरवी मिरची टाकली, अद्रक टाकली. माझ्याकडे मधून कोथिंबीर आवडत नाही हिरवा कलर आलेला, म्हणून मी वरून कोथिंबीर टाकणार आहे. कोथिंबीरच्या काड्या तर टाकल्यानंतर इतकं पौष्टिक होतंय ना. माझ्या काड्या संपल्या, माझ्याकडे होत्या काड्या. आता हे काही मिक्स करून घेतलं सगळं. अगोदर चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि परत गॅस चालू करायचा. का तर ह्याच्यामध्ये एखादी गाठ होण्याची शक्यता असते बरं का. का तर मी गव्हाचं पीठ टाकलं ना त्याच्यासाठी. आता ह्याच्यामध्ये पाणी टाकते, भरपूर मीठ टाकायचं विसरले बरं मी. पाणी भरपूर मिक्सर धुवून टाकते, मिक्सरला काढलेलं होतं ना. आता हे बघा, ह्याच्यामध्ये मीठ राहिले, आता मीठ टाकते ह्याच्यामध्ये. मीठ टाकते ह्याच्यामध्ये आणि थोडी साखर टाकते. साखर गूळ तुमच्या चवीप्रमाणे काही पण टाका. लिंबू रोडी छोटीशी. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकायले, साखर पाव चमचा आणि साखर पावच चमचा टाकणार आहे. हे स्वीट कॉर्नचे गोड असते बरं, जास्त टाकू नका आधी. बस साखर टाकली आता पाव चमचा. ह्याच्यामध्ये पिळायचं असलं तर लिंबू पिळा, लिंबूच घेते, लिंबू है ना. नसलं तुमच्याकडे लिंबू तर सायट्रिक ॲसिड, लिंबू सत्व म्हणतात बघा त्याला, ते टाकायचं. खूप टेस्टी होतंय आणि पौष्टिक असतंय. जोपर्यंत मका भेटत्या तोपर्यंत करून खायचे ह्याचे पदार्थ. ह्याचे थालपीठ चांगले होते, त्याचे ढोकळे चांगले होते, त्याचे वडे चांगले होते, त्याचे भरपूर सामान होतंय बरं का. हं? बस बस. आता ह्याच्यामध्ये लिंबू टाकते मी, माझ्याकडे लिंबू आहे तर. लिंबू नसला, लिंबाची अडचण असली तर सायट्रिक ॲसिड टाका. ह्याच्यामध्ये कस्तुरी मेथी सुद्धा टाकली तर छान लागते बरं का पिताना. मग माझ्याकडे आवडत नाही म्हणून मी टाकत नाही. आता हो का, लिंबू भरपूर टाकलाय मी, का तर लिंबू टाकल्याशिवाय स्वीट कॉर्नचं सूप चांगलं लागत नाही बरं. आता ह्या ह्याच्यात तुम्हाला दळालेला जिरा टाकायचा असेल तर टाकू शकता. मी थोडा दळालेला जिरा टाकणार आहे. हिंग टाकलाय, हिंगाने खूप टेस्ट चांगली येते, म्हणून हिंग अवश्य टाका, हिंग विसरू नका. कोणत्याही सूपमध्ये तूप, लोणी, बटर ह्याच्यामध्ये टाकत असाल ना तुम्ही तर थोडासा हिंग टाकायचा, खूप छान लागतात. त्या काही शिजून तयार झाला. आणखीन जास्त शिजवला तर जाड होईल हो का. बघा, साखर जास्त टाकू नका. आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकते आणि सर्व करते. ह्याला काय तेल बील सुटायची, तूप बीप सुटायची गरज नसती, हे खूप लवकर शिजत असते. पण तुम्ही पंधरा मिनिट, पाच ते सहा मिनिट शिजवलं तरी हे शिजून जाते बरं का. जास्त वेळ शिजवू नका, खूप जाड पडते. आता हे बघा उकळून चांगला आता ह्याचं हे बघा उकळून चांगला सर्व करायला तयार झाला आहे बरं का. थोडं गार झाल्यावर सर्व करायचा म्हणजे पेता येते हो का. अशी कन्सिस्टन्सी झाली, जास्त जाड पण करू नका बरं, खूप टेस्टी लागते. माझा जे हे स्वीट आणि ह्याच्यामध्ये तुम्ही शिजलेले साबुदाणे जरी टाकले तरी चांगले लागतात बरं का. मी नाही टाकले, मला आवडत नाही, ते पण छान लागतात. शिमला मिरचीचे पण चार पाच तुकडे टाकून ते पण मिक्सरमधून काढले तर ते पण छान लागते. तर तुम्हाला जसं करायचं तसं करा, माझ्या आवडीप्रमाणे मी केले. आणि आवडीप्रमाणे मीठ टाका, आवडीप्रमाणे मिरची टाका. हिरवी मिरची टाकताना तुम्हाला जसं पाहिजे तसं काळी मिऱ्या टाकायच्या आणि मीठ टाकायचं, काळं मीठ टाकायचं.
पाहिजे असेल तर वरून थोडा तूप टाकून पण प्यायचं, छान लागते, खूप टेस्टी लागते. माझी जर ही स्वीटकॉर्नपासून तयार केलेल्या सूपची रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बे बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. कधी पण घेऊ शकता, संध्याकाळी, दुपारी, सकाळी, खूप पौष्टिक असते बरं का. धन्यवाद.